रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आज आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरून चालत आहोत. मस्त दोन चार घंटे झाले मैयाचा किनाराच आहे आज. आणि इथं तर सगळी रेती आहे. हे पहा, बारीक बारीक रेती. पण मैयाच्या किनाऱ्यावरून जाताना खूप आनंद आहे. हे तर पहिले पण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. पण या किनाऱ्यावर आता छोटे छोटे जे शेती करणारे किसान आहेत, शेतकरी, ते सुद्धा परिक्रमावासी यांना त्यांचं ना होईल तेवढं चहा पाजतात, बालभोग देतात, जेवढी होईल तेवढी सेवा, त्यांचा तो भाव, विनम्रता, एवढी सेवा करण्याची वृत्ती पाहून खूप चांगलं वाटते की माणसाजवळ पैसा नसला तरी चालेल, पण विनम्रता, सेवाभाव तरी पाहिजे. आणि आता आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरून जात आहोत. मैया आमच्यासोबत बोलत आहे आणि आम्ही सुद्धा मैयासोबत गप्पा मारत मारत चालत आहोत. नर्मदे हर.
तर आता आम्ही इथं भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत. राखत शनिदेव मंदिर.
नर्मदे हर मंडळी. तर आम्ही आता बोरास या गावात पोहोचलो आहोत. इथंच आश्रम आहे जवळ आणि मैयाचा किनारा पण आहे बाजूला. पण मैयाच्या किनाऱ्यावर जाता येत नाही कारण तिथे चिखल आहे. तर आम्ही आता रोडने जात आहोत. नर्मदे हर. जय हो मैया.
बोरस गावच्या पुढे निघाल्यानंतर मैयाच्या तटावून जावं लागतं.
तर आम्ही आता जात आहोत मैयाच्या तटावरून. खूप आनंद, मैया खूप छान दिसत आहे इथं मैयाचं रूप. वा, असं एकदम मन आनंदित. इतकं एवढं ऊन आहे पण मैयाला पाहून एकदम शांत वाटत आहे. असं वाटतं या किनाऱ्यावरून इकडे चढावं. वा, माझी मैया राणी. तर मंडळी, आम्हाला आला होता चौरस इथून फोन, अश्विनी ताई कंठ यांचा, की ताई तुम्ही कुठे आहे? आम्ही सांगलं बोरासमध्ये. ते म्हटले चौरसमध्ये आमची कुटी आहे मैयाच्या किनाऱ्यावर छोटीशी. तर मला वाटते हीच ती कुटी आहे. तर पाहू आता कोण आहेत तिथं. नर्मदे हर. वा, नर्मदे हर. अरे बाबाजी कुठं गेलते बाप्पा? किती पाहिलं तुम्हाला, इतके पुढे आले. नर्मदे अश्विनी ताई कोण आहेत?
आहे अश्विनी ताई आहे का बरं?
त्यांना म्हणा योगिनी ताई आल्या वसत काळ. म्हणजे एक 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 चालूच आहे.
हा, बोल थोडा सास लेने दीजिए. आप इधर
जय येते.
नाही.
अच्छा, आळंदीला
आळंदीच्या पुढंच नाही का?
कोणतं गाव आहे इथं ते जवळ? सोडगाव. चला मग येऊ का? नर्मदे
नर्मदे हर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पहिलीच का?
तुम्ही आले. सगळे पाठवून घ्या आता.
पहिलीच का? पहिलीच का? पहिलीच परिक्रमा.
पुढच्या वर्षी आम्ही
काय आज सगळं आले.
चला.
इथं
सांभाळ सांभाळ आहे ती पहिले.
इथं ब्रिजचं काम चालू आहे. त्या कामाकरता जे कंपनी आलेली आहे ती वरती आहे. त्यांनी इकडून रस्ता बनवून दिलेला आहे छोटासा पगदंडी जायला. आणि पुढं असं रानातून जावं लागतं. गहू लावलेला आहे इथं.
हो, सांगा सांगा, त्यात तुम्ही दिसता मग.